यावर्षी ना मी गणपतीच्या शॉपिंगसाठी बाहेर पडलेच नाही. दरवर्षी मी लालबागला एक फेरी मारते किंवा दादरला जाते, यावर्षी कुठेच गेले नाही. पण शेवटी यांना म्हटलं नका चला जाऊया, इथे वाशीला तरी जाऊन येऊया, एक राऊंड मारून येऊया. काय घेतलं नाही, घ्यायचं नसतं, सगळं घरात असलं तरी एक फिरून आलं ना मार्केटमध्ये की बरं वाटतं. तिथली ती ग गजबज, सजावटीचं साहित्य, फुलांच्या माळा, लोकांची चाललेली गडबड, ते बघूनच मनाला आनंद होतो आणि वाटतं खरंच आता बाप्पा येणार आहेत. हं आणि आम्ही नुसतंच फिरवतो, काही जास्त घेतलं नाही, पण मला जायचं होतं, फिरायचं होतं, राऊंड मारायचं. एखादी वस्तूच आम्ही घेतो काही ना काही. छान आहे ना हा कलर, कारण दरवर्षी काय नवीन नवीन घ्यायचं. तीस वर्षापासून घेतलेल्या वस्तू थोड्या थोड्या तशाच आहेत, त्यातल्याच अदलून बदलून वापरतो, कधी जुन्या झालेल्या काढून टाकतो. आणि आमचं आपलं साधंसुधंच डेकोरेशन असतं, पण फिरणं मला आवडतं. <laughs>
नॅपकिन अशी पाहिजे होती. नाही, तो डार्क कलर हवा आहे आम्हाला. डार्क नाही घ्यायचं आहे, हा वाला.
मस्त दोघांनी राऊंड मारला आणि थोडीफार शॉपिंग करून आता म्हटलं घरी जाऊया, कारण नाही म्हटलं तरी बाजारात आलं की काहीतरी घेणं होतंच ना. मग कसलं आपण म्हणतो नुसतं फिरायला जायचं, पण येते पिशवी थोडी भरतेच.
काय काय आणलं?
बघ बाबा काय काय आणलं.
कुठं आहे?
ती काय पिशवी तिथे पण प्लेट्स आणले तरी
प्लेटा. प्लेट्स आणल्या. ओके. आणि ही कशासाठी आणली ही?
काय ती मला पाहिजे होती बॅग हे न्यायला, पेपर न्यायला.
अच्छा.
त्या आता पावसात भिजतायत ना म्हणून मी आणले. सगळ्यात महत्त्वाचं काय आणलं असेल सांग बरं?
हे काय?
अरे हे
किती डायनिंग टेबलला लावायला का? ना. हो. अच्छा, ही अशी लागणार. Okay okay.
Yes yes,
हे काय? कुठं टाकायचं?
हे तुझ्या बेडरूममध्ये पायाचे ते बागन खराब होते ना ते.
Okay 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 okay. अच्छा अच्छा.
बाकी काय नाही जास्त, काय बाकीचं सगळं साहित्य आपल्याकडे आहेच ना.
हे काय?
हे हे आता हे सगळे बदलायचे आहेत ना पण मॅट, हे काय आणलं मॅट, देवाचे कपडे हे आणले गणपती बाप्पाला.
मॅट.
हे आपल्या छोटी बघूया ह्याच्यावर होते का, बसते का. रुद्राक्षाचं बाप्पासाठी.
छोटं मोठं साहित्य हे देवाचंच आहे सगळं.
हे घे, हे माझ्या रूममध्ये जाऊन टाक.
लगेच टाका. तो बेडशीट चेंज करायचे ते सगळ्या, उद्या सगळं करायचं, ते धुवून टाकायचे बेडशीट सगळे.
अच्छा अच्छा.
हाय, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज हरतालिका आहे. आता सगळं अजून माझी पूजा व्हायची आहे, सगळं आता आवरून झालं आहे, समया वगैरे हे सगळं धुवून झालेलं आहे. फक्त आता मला दे देवांना स्वच्छ करायचं आहे आणि मग देवपूजा करणार आणि मग हरतालिकेची पूजा. माझी साधीच सिंपल असते. देवांच्या मूर्ती आता सगळ्या स्वच्छ करायच्या आहेत, बाकीचं हे सगळं झालं आहे स्वच्छ करून. आणि ही सगळी मंडळी यायची आहेत, माझं माझं हे सगळी पूजा आवरून घ्यायची. आज बघूया, अहो म्हणाले थोडे लवकर येतो म्हणून. मी नवीन आणलं, दरवर्षी मी चेंज करते, मला खूप आवडते ना, धुतले की खराब होतात म्हणून मी ते नेहमी झाडून क्लीन करून घेते. आता जुने आहेत ते सगळे, हे बघा, हे जुने आता काढून टाकले, झालं वापरले. आणि ह्या बघा छोटूशा गोडुल्या हरतालिका किती क्यूट आहेत ना, मला खूप आवडतात, सुंदर. मी काल घेऊन आले सगळं साहित्य. काय काय लागतं एवढं मला माहीत नाही, मी माझ्या मनाने जे मार्केटमध्ये दिसलं ते घेऊन आले. बघा ना, हो हो हो, माझी ह्या पिंक कलर. काय माहिती गणपती बाप्पा आले की मला असं वेगळाच आनंद होतो जो कधीच होत नाही असा. आणि हे सगळं करायला खूप छान वाटतं. गोड दिसतायत. <laughs> पूजेची सगळी तयारी करून घेते, मांडून घेते आणि मग साडी नेसते. पूजेची तयारी झाली, आता साडी नेसली. ही साडी ना आईने दिली होती, तर म्हटलं आज नेसावी. तिचे ब्लाऊज नाही का मागच्या वेळेला शिवले होते, गावावरून आणलं होते या साड्या, आईने दिलेली. आणि महालक्ष्मीची एक वेगळी साडी होती आणि एका लग्नातली. तर म्हटलं आता तीन साड्या तीन वेळा नेसाव्यात. तर आज मी हे लॉंग मंगळसूत्र घातले, नेहमी कधी घालत नाही मी, कारण आपलं कसं प्रवास असतो ना, मग रिस्क कशाला, तर घरी असल्यावर घालायचं. ह्याला बघा असे सुंदर असे हे एक दोन तीन चार पाच असे गोल आहेत, दिसतात का? आणि त्याच्यावरच अशा ह्या कुड्या घातल्यात. आणि केस ओलेच आहेत त्याच्यामुळे असाच क्लिप लावला आहे आपला, कारण आज केस धुतले ना स्वच्छ. चला आता पूजा करूया. कशी वाटते ही साडी? बसली आहे छान व्यवस्थित चापून चुपून मस्तपैकी. आणि ब्लाऊज तर तुम्हाला मागच्याला दाखवलेच होते ना हे सगळे. चला आता पूजा करूया, नंतर मग चेंज करणार. नंतर सगळी कामं आहेत संध्याकाळची सगळी, सारण वगैरे बनवायचं. पण शक्यतो जेव्हा घरी असते, मला देवाची पूजा करायची असते किंवा असा एखादा सण असतो, तो मला साडी नेसायला तर खूपच आवडते, तुम्हाला माहिती आहे. आणि आपल्या सगळ्या बायकाचा वीक पॉईंट आहे साडी. चला सगळं आवरून आता मी हरतालिकेची पूजा करायला घेतली. साधी सुधीच पूजा असते. देवाऱ्यात थोडीशी जागा आहे, तिथेच मी सगळं मांडते आणि छोटीशी पूजा आपली मनोभावे करते. तुम्हाला मी मागेच म्हटलं ना, एखादं गोष्ट असेल नसेल तर ती सगळं चालवून घेऊन करायचं. तर हा जो हरतालिकेचा उपवास होता ना, माझं नवीन लग्न आलं ना तेव्हा मला असं वाटायचं जमेल की नाही. आमच्या माहेरी काही गणपती नव्हता ना मुंबईमध्ये, आता गावाला असतो, यांच्याकडे गणपती होता. तर सासूबाईंबरोबर मी करायला सुरुवात केली. भीती का वाटायची, हा दुसऱ्या दिवशी सोडायचा उपवास आहे ना. पण नंतर नंतर इतकी सवय झाली की आता ना तहान भूकच विसरते. बाप्पा येणार म्हटल्यावर ना एक मनामध्ये एक वेगळीच भावना निर्माण होते आणि तिकडे लक्षच जात नाही की आता आपल्याला भूक लागली, आपल्याला काहीतरी खायला पाहिजे. तर हरतालिकेची कथा मी वाचली, शंकरासाठी पार्वतीने केलेलं हे व्रत सौभाग्याचं. तर पूजा आवरली, आता चेंज केलं आणि आता घरातली छोटी मोठी कामं सगळी, आता मला बेडशीट चेंज करायच्या होत्या, ते सगळे मॅट चेंज करायचे होते, ते सगळं म्हटलं आता आवरून घेऊया, कारण संध्याकाळी पुन्हा आता उद्याची तयारी करायची आहे आणि डेकोरेशनचं पण बघायचं आहे. आणि आता आठ दहा दिवस म्हण लोकं येतील, पाहुणे येतील, सगळी पिठं भरून ठेवली, ज्वारीचं, गव्हाचं, बेसनचं, आता लाडू वगैरे करायचे आहेत. तर ही सगळी तयारी छोटी मोठी आपली बायकांची असतेच की. दहा दिवसांसाठी बाप्पा येणार म्हणजे एवढी तयारी करायलाच पाहिजे ना. चला आता थोडी उद्याची तयारी करून ठेवते, कारण उद्या मी एकटीच आहे, बाप्पा येणार आहेत आणि मग सगळा स्वयंपाक करायचा आहे. ते नवीन लायटर सापडत नाही, लायटर म्हणून आणलेलं आहे. तर म्हटलं थोडंसं सारण वगैरे बनवून ठेवलं ना तर जरा बरं पडेल, कारण मदतीला कुणी नाही ना. सगळं नैवेद्य करायचं आहे, गणपतीचं करायचं आहे, परत आरती, सगळं रांगोळी वगैरे किती असतं, आणायला जायचं गणपती, त्याच्यामुळे निम्म अर्धी तयारी करून ठेवते. आता आपण जे ऑर्डर करतो मोदक काही काही लोकं बाहेरून, ते पण आधीच सगळं सारण वगैरे करत असतील तेव्हा ते गणपतीला एवढ्या क्वांटिटीमध्ये पोचतात ना, त्याच्यामुळे चलता आहे. मोदक ताजे ताजे बनवायचे. आता सारण करून घेते. नारळ सगळे खोवून ठेवलेलं आहे सगळं. त्या दिवशी मी म्हटलं होतं ना, गावावरून आलेले सगळे नारळ खोवून ठेवले. आता अजून मंडळी सगळी यायची आहेत, तोपर्यंत माझं आवरलं की परत मला तिकडे आणि बघावं लागतं. कारण काय असतं, परत हाक मारतात, इकडे ये, हे बघ बरोबर झालंय का, डेकोरेशनचं काय असेल तर तिकडे बघ बरोबर आहे का, इथे एवढ्या हाईटवर आहे ठीक आहे का, म्हणजे सगळीकडेच लक्ष द्यायला लागतं ना. आणि मग सगळे आले की त्यांच्यावर वेळ घालवायला बरं वाटतं. आणि मला मुळात ना ते गणपती येण्याच्या आधीची ही जी तयारी असते ना, हीच खूप एक्साइट करते, खूप आनंद होतो. ती प्रोसिजर, ती सजावट करणं, ती सगळ्यांनी मिळून एकत्र करणं, लावणं, ते काय काय नवीन करता येईल ते बघणं, उगाचच होतं आमचं थोडक्यात, पण ती मजा, त्याचा एक उत्साह वेगळाच असतो, ते खूप आवडतं मला. चला आता सारण करून घेते फटाफट. आणि माझा तर काय आज उपवास आहे हरतालिकेचा, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. या लोकांना शॉर्टकट काहीतरी बनवायचं, कुकर लावला भाताचा. आता म्हणाले आम्हाला मिसळ पाव. अशा दिवशी त्यांना डेकोरेशन करत, चहा घेत, गप्पा मारत जागायचं थोडं उशिरापर्यंत, सगळं एन्जॉय.
सण समारंभ याच्यासाठीच आहेत ना की बाबा त्याच्यात ना आपल्याला आनंद, एक मजा फॅमिलीसोबत, मग ते डेकोरेशन सोबत जरा चहा घ्यायचा मध्ये मध्ये, काय वेगळं त्या लोकांना मिसळपाव बनवणार आहे, मग त्यांना ते जरा मजा वाटते. मटकीला मोड आलेच आहेत, आता याचं बनवणार आहे मिसळ. तोपर्यंत बनवते सारण. आता तयारी करता करता तुमच्याशी गप्पा. आता मग मिसळ करायची म्हणून कांदा खोबरं सगळं भाजून घ्यायचं चाललं आहे, इकडे सारण करायचं चाललं आहे. तर ग गंमत काय माहिती आहे का, मला उद्या करायचे आहेत मोदक, पण ते मी गव्हाचे करणार आहे, कारण उकडीचे मोदक गेल्या वेळेला माझे फसले होते थोडेसे, कारण आमच्या देशावर उकडीचे मोदक तांदळाचे करतच नाहीत ना, गव्हाचेच करतात तळलेले. पण मला स्वतःला खूप आवडतात, पण मी ते कसं जरा गणपतीची स्थापना वगैरे झाली, रिलॅक्स झालं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग ते करते निवांतपणे, कारण उद्या खूप सारी गडबड असणार आहे ना. ग बाप्पा आणायचे, बाप्पाचा नैवेद्य करायचा, दीर वगैरे येणार आहेत. आता मिसळ करायला घेतली, सारण त्या शेगडीवर शिफ्ट केलं आणि तेलात छान आता वाटलेला मसाला आणि आमचं लाल तिखट घालून परतून आपला रस्सा करायचा, पाव आणायचा की मग मजा. तर सांगायचं काय, हो तो सुहाना मिसळ मसाला तो मला पहिला माहीतच नव्हता, मी आपले आमचाच मसाला टाकायची, मग मला कळलं तो मिसळ मसाला पण मिळतो. म्हणजे काय वेडेपणा असतो ना, म्हणजे त्याने वेगळी टेस्ट येते. मी आपल्या घरच्या याच्यावरच करायची, चालायचं. तर कसुरी मिरी टाकली आणि आता हे सगळं आवरलं की पुन्हा या लोकांच्या हाताखाली मी लागतेच. नाही म्हटलं ना की तुम्हीच डेकोरेशनचं बघा, मी आतमध्ये किचनमध्ये आहे, नाही ते दहा वेळा हाक मारतात, हे बघ इकडे असं झालं आहे, ते बघ इकडे तसं केलं, आणि मलाही चैन पडत नाही तिकडे गेल्याशिवाय. बाप्पाच्या डेकोरेशनला आपला हात लागलाच पाहिजे, थोडं का होईना, कारण ती पण मजा आहे ना, त्याच्यासाठी तर चाललं आहे. गरम पाणी त्याच्यामध्ये ओतलं बघा आता त्या आमटीमध्ये, म्हणजे मिसळ. आणि आता सारण रेडी झालं आहे, वेलची पूड टाकली. हा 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 सारण रेडी आहे. आता मी भरून ठेवते थंड झाल्यावर. आता पहिला तर चहा ठेवते आणि बघ करून झाले, बरं वाटतंय. छोटी मोठी कामं आहेतच की. आणि आता बघते आहो ना, मी म्हटलंय नारळ आंब्याचं ढाळा वगैरे घेऊन या, आणतात की नाही पाच फळं वगैरे, तर परत मला परत खाली जावं लागेल. बघते. हा जो पडदा आणला ना तो जरा मोठा झाला लेंथला, तो खाली लोळायला लागला आहे आणि आता वेळ नाही की त्याला शिवून आणायला, त्यामुळे स्टॅपलर मारायचं चाललं आहे. नेक्स्ट टाईमला त्याला मी मापाने सगळं करून आणते. तर हे लोक स्टॅपलर मारतात, पण ते काय जमेना झाले, स्टॅपलर मारून फोल्ड करून पसरत आहे. मी त्यांना काय म्हटलं, आपण लांब लांब टाके घालूया आणि पुढच्या वर्षी शिवूया. मग शेवटी त्यांना पटलं. मग आता आम्ही बसून दोघंजणं करतोय ते, कारण सुईत दोरा ओवणं, ते टाके घालणं हे ह्यांचं काम, माझं फक्त त्यांना हेल्प करणं, धरणं, एक समान लेवलमध्ये ते करणं. आणि आकाश तोपर्यंत काहीतरी नाश्ता बनवतो त्या दोघांसाठी मॅगी, कारण जेवायला अजून वेळ आहे. आणि आमच्या दोघांची ना ही आवड कॉमन आहे, बाप्पा. आणि आहोंनी सुरू केलेली बाप्पांची स्टोरी मी मागे सांगितली होती. आठवीत असताना त्यांनी स्वतःच गणपती आणायला सुरुवात केली, ते आजपर्यंत चालू आहे. हे झालं बाबा एकदाचं आवरून, आता बघायला पाहिजे ते कसं ॲडजस्ट होतं आहे का. फायनली ते बरोबर ॲडजस्ट झालं, म्हणजे त्यांची उंची याची लेवल झाली बरोबर.
काय झालंय, गावावरून आल्यानंतर आकाश पडलाय आजारी, त्याच्यामुळे तो जास्त रूमच्या बाहेर येत नाही. पण आता त्याला म्हटलं ये.
येईल येईल. ति तिकडं मागं सरकवा ना त्याला.
तो अहोंसाठी पप्पांसाठी घाबरतो की त्यांना इन्फेक्शन होऊ नये म्हणून तो येत नव्हता. पण आता झाले तीन चार दिवस, त्याला म्हटलं ये बाळा, आता तुझी मदत लागणार आम्हाला.
ग्रास पुढे घ्या जरा अजून पाहिजे तर थोडं, जर असं पुढे घ्या म्हणजे हा घ्या असतं आपलं मोठं.
चला मंडळी, याच नोटवरती व्हिडिओ एंड करते. बाप्पाची तयारी अशी सुरूच राहणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया उद्या पुन्हा बाप्पाचं दर्शन घ्यायला.